आज आपण मटणाची भाजी करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम उकड करून घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून घ्या. त्यानंतर धुतलेले मटण टाकून घ्या. मटण टाकून झाल्यावर चांगले मिक्स करा. पाच मिनिटं होऊ द्या तेलामध्ये. त्यानंतर हळद टाका. हळद टाकून झाल्यानंतर चांगले मिक्स करा. त्यानंतर शिजण्यासाठी जेवढे पाणी लागेल तेवढे पाणी टाकून घ्या. आणि मिक्स करा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करा. चांगले मिक्स झाल्यानंतर कुकरचे झाकण लावून सात आठ सीट्या होऊ द्या. कुकरच्या सीट्या झाल्यानंतर झाकण उघडून बघा आणि कोथिंबीर टाका. चिकन शिजलं आहे का ते पहा. मटण उकड तयार आहे. त्यानंतर भाजी करून घेऊ. कढई गॅसवर ठेवा, त्यामध्ये तेल टाकून घ्या.
तेल गरम झाल्यानंतर मिरच्या, कांदा, लसूण याची बारीक पेस्ट करून त्या तेलामध्ये सोडून द्या. नंतर चांगले मिक्स करा. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्या. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हलवत राहा. मसाला चांगला होऊ द्या. मसाल्याला चांगलं तेलात होऊ द्या. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत होऊ द्या. मसाल्याला चांगले तेल सुटले आहे. त्यानंतर उकळ टाकून घ्या. त्यानंतर मिक्स करा. अशा प्रकारे जेवढे पाणी लागेल तेवढे पाणी टाकून घ्या आणि मिक्स करा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. आपण उकडमध्ये सुद्धा मीठ टाकले होते, त्या अंदाजाने चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि चांगले मिक्स करा. पहा, तरी आली आहे. पंधरा वीस मिनिट होऊ द्या. त्यानंतर कोथिंबीर टाका. मटणाची भाजी तयार आहे. आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.